नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती पुणे या ठिकाणी 42 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी 405 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 5990 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5745 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी 2200 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 5820 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5450 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी 3000 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 5925 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5500 रुपये क्विंटल. जात आहे चापा हरभरा. पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी 310 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 5795 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5375 रुपये क्विंटल. जाते चापा हरभरा. पुढील बाजार समिती सोनपेठ या ठिकाणी 41 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 5651 रुपये क्विंटल.